Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. राहुल गांधींनी इलेक्शन कमिशनच्या प्रक्रियेवर मोठे गंभीर आरोप करत काल त्याचा भांडाफोड केलेला आहे. राहुल गांधींच्या या पावलानंतर, राहुल गांधींच्या या गंभीर आरोपानंतर निवडणूक आयोगानं राहुल गांधींना आता 2 पर्याय दिलेले आहेत. फक्त 2 पर्याय आहेत, आयदर ऑर राहुल गांधींना निवडायचे असं निवडणूक आयोगानं जाहीर केलेलं आहे. हे पर्याय नेमके काय आहेत? सूत्रांच्या हवाल्याने एक मोठी बातमी आपल्या समोर येते, ते पर्याय आपल्याला जाणून घ्यायचे. आता निवडणूक आयोगाचा कुठला पर्याय राहुल गांधी स्वीकारणार या संदर्भात आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे. आणि जो दुसरा पार्ट आहे तो देखील तितकाच इंटरेस्टिंग आहे, कारण काल राहुल गांधींनी इतके घणाघाती आरोप केल्यानंतर आज राहुल गांधी थेट बेंगलुरूमध्ये पोहोचलेत. तुम्हाला आठवत असेल तर काल राहुल गांधींनी बेंगलोर सेंट्रल याच मतदारसंघासंदर्भात काही भंडाफोड केलेला होता, त्या संदर्भातले पुरावेही सादर केलेले होते आणि त्यानंतर थेट वोट म्हणजे वोट संदर्भात किंवा या सगळ्या vote chori संदर्भातली एक रॅली आता काँग्रेसतर्फे काढण्यात आलेली आहे बेंगलुरूमध्ये आणि याच रॅलीच्या माध्यमातून राहुल गांधी यांनी पुन्हा महाराष्ट्राची आठवण करून, महाराष्ट्र विधानसभेची आठवण करून काही नवे आरोप केलेले आहेत. हे आरोप नेमके काय आहेत, राहुल गांधींनी आज नेमकं काय म्हटलेलं आहे या सगळ्या संदर्भात, हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे या लाईव्हच्या माध्यमातून. तर सुरुवातीला पहिली ब्रेकिंग आपण बघणार आहोत, मात्र तत्पूर्वी मला प्रेक्षकांनाही सांगायचंय या सगळ्या संदर्भात राहुल गांधींच्या या गंभीर आरोपांसंदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं, राहुल गांधींच्या आरोपांमध्ये किती तथ्य असं तुम्हाला वाटतं आणि यामुळे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर संशय बळावतोय का? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की मांडा. राहुल गांधींच्या बाबत निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतलेली आहे त्या संदर्भातही तुमची मतं नक्की मांडा. तुमच्या कमेंट्स या लाईव्हमध्ये मी नक्की वाचून दाखवणार आहे. तर आता आपण सुरुवात करूयात पहिल्या ब्रेकिंग पासून, जी ब्रेकिंग आहे निवडणूक आयोगाच्या रिप्लायची. तर निवडणूक आयोगानं काल खरं तर या संदर्भात काही पावलं उचललेली होती किंवा निवडणूक आयोगानं लगेचच रिॲक्ट झालेले होते, मात्र या संदर्भात आता निवडणूक आयोगानं थेट 2 पर्याय राहुल गांधींसमोर ठेवल्याची बातमी ही सूत्रांच्या हवाल्यानं समोर येते. कारण निवडणूक आयोगानं असं म्हटलेलं आहे की राहुल गांधींसमोर आता दोनच पर्याय आहेत. एकतर त्यांनी प्रतिज्ञापत्रावर सही करावी. कसलं प्रतिज्ञापत्र? तर राहुल गांधींनी जे काही आरोप केलेत ते आरोप अगदी योग्य आहेत किंवा या सगळ्या आरोपांची जबाबदारी मी घेतो अशा स्वरूपाचं हे प्रतिज्ञापत्र आहे, ॲफिडेव्हिट आहे आणि या ॲफिडेव्हिटवर राहुल गांधींनी सही करावी अशी मागणी आता निवडणूक आयोगानं ठेवलेली आहे. आणि दुसरं त्यांचं म्हणणं आहे की जर राहुल गांधींना प्रतिज्ञापत्रावर सही करायची नसेल याचा अर्थ त्यांनी केलेल्या अनालिसिसवर त्यांचाच विश्वास नाहीये असा होतो आणि त्यामुळे मग राहुल गांधींनी संपूर्ण देशाची माफी मागावी की त्यांनी चुकीची माहिती देशासमोर ठेवली. त्यामुळे त्यांच्यासमोर आत्ताच्या घडीला फक्त दोनच पर्याय असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे आणि निवडणूक आयोगानं तसे दोनच पर्याय सध्या राहुल गांधींसमोर ठेवलेले आहेत. अर्थात राहुल गांधी यातला कुठला पर्याय निवडणार की यातला एकही पर्याय निवडणार नाही ते बघावं लागेल. अर्थात तो पूर्णतः राहुल गांधींचा निर्णय आहे. मात्र राहुल गांधींनी ज्या प्रकारे या निवडणूक आयोगासंदर्भात आरोप केलेले आहेत, खास करून महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राहुल गांधी ज्या प्रकारे आक्रमक झालेले आहेत ते पाहता राहुल गांधी यातलाही कुठलाही पर्याय स्वीकारणार नाही हीच गोष्ट स्पष्ट होतीये. मात्र निवडणूक आयोगानं या सगळ्या संदर्भात जे काही पाऊल उचललेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की मला तुमच्या कमेंटच्या माध्यमातून जाणून घ्यायला आवडेल, त्यामुळे कमेंट्स नक्की करा या संदर्भातल्या. तर आता आपण खरं तर जाणून घेऊयात की निवडणूक आयोगाचं नेमकं म्हणणं काय. निवडणूक आयोगानं काल या संदर्भात जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे किंवा जे प्रतिज्ञापत्र राहुल गांधींनी सही करावी असं म्हटलेलं आहे, त्यामध्ये नेमका काय मसुदा आहे, काय आहे या प्रतिज्ञापत्रात हे देखील मी तुम्हाला सांगते. ज्या प्रतिज्ञापत्रावर निवडणूक आयोगाला राहुल गांधींची एक सही अपेक्षित आहे, तर ते त्यांनी ट्विट पण केलेलं आहे निवडणूक आयोगानं. तर ते प्रतिज्ञापत्र असं आहे आणि अर्थात त्या संदर्भात आहे ना सीईओ, वेगवेगळ्या राज्यांच्या सीईओनं देखील राहुल गांधींना एक नोटीस पाठवलेली आहे. तर ती नोटीस काय हे देखील मी तुम्हाला वाचून दाखवते. उदाहरणार्थ यूपीच्या सीईओची एक नोटीस आहे, त्यामध्ये असं म्हटलंय, श्री राहुल गांधीजी नेता प्रतिपक्ष लोकसभा द्वारा विषयक एक प्रेस कॉन्फ्रेंस ली गई जिसमें अन्य विषयों के साथ साथ उत्तर प्रदेश राज्य का भी जिक्र किया गया, जिसमें उनके द्वारा तथ्य रखा गया कि इन दो मतदाता जिनका नाम श्री आदित्य श्रीवास्तव आणि एवं श्री विशाल सिंह, इनका नाम साथ साथ अन्य प्रदेश की विधानसभाओं की मतदाता सूची में भी अंकित है. यातलं जे आदित्य श्रीवास्तव व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं जोगेश्वरीमध्ये देखील मतदान झालेलं आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये देखील. आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, श्री आदित्य श्रीवास्तव का नाम 4 जगह अंकित दिखाया गया है. इनका नाम मुंबई सबर्बन की विधानसभा 158 जोगेश्वरी पूर्व की बूथ संख्या 197 के 877, बेंगलोर अर्बन की विधानसभा महादेवपुरा के बूथ नंबर 458, 459 और लखनऊ की विधानसभा 173 लखनऊ पूर्व के बूथ संख्या 84 के अंकित दिखाया गया है. आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की हमने जब इस बात की पड़ताल की तो हमें ऐसा पाया गया है कि आदित्य श्रीवास्तव का नाम बेंगलोर अर्बन की विधानसभा में एवं विशाल सिंह पुत्र श्री महिपाल का बेंगलोर की विधानसभा महादेवपुरा में पर ही अंकित है एवं उपरोक्त मतदाताओं का नाम उत्तर प्रदेश की विधानसभा में वाराणसी कैंट में इनका नाम अंकित नहीं है. इस प्रकार उत्तर प्रदेश के बारे में जो तथ्य प्रस्तुत किए गए वह सही नहीं पाए गए. तर यूपी म्हणजे यूपीचे जे सीईओ आहेत तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की राहुल गांधींच्या या आरोपांमध्ये तथ्य नाहीये, हे आम्हाला आमच्या पडताळणीमध्ये आढळलेलं आहे. आता राहुल गांधींचे जे दावे आहेत तर ही जी आदित्य श्रीवास्तव नावाची व्यक्ती आहे तर महादेवपुरामधले 2-3 मतदारसंघ म्हणजे बेंगलुरूमधले 2-3 मतदारसंघामध्ये त्या व्यक्तीचं नाव होतं, उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये एका मतदारसंघामध्ये त्या व्यक्तीचं नाव होतं आणि महाराष्ट्राच्या जोगेश्वरी पूर्व मतदारसंघामध्ये देखील त्यांचं नाव होतं. आणि त्यामुळेच त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला असं लक्षात आलं की केवळ आणि केवळ महादेवपुरामध्येच या व्यक्तीचं मतदान आहे, इतर मतदारसंघांमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये या व्यक्तीचं नाव नाहीये असं आम्हाला आमच्या पडताळणीमध्ये सापडलेलं आहे. आता प्रश्न हा आहे की राहुल गांधींनी या सगळ्या गोष्टी सिद्ध केलेल्या आहेत. राहुल गांधींनी या सगळ्या संदर्भात पुरावे दिलेले आहेत, त्यांनी फोटो दाखवलेले आहेत, जी माहिती त्यांनी यासाठी आधारित म्हणजे कुठल्या माहितीच्या आधारे त्यांनी हे सगळे पुरावे दिलेले आहेत तर ते निवडणूक आयोगाचीच माहिती आहे, निवडणूक आयोगानं राहुल गांधींना दिलेली माहिती आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरची माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधींच्या या आरोपांवर आता मात्र निवडणूक आयोग असं का म्हणतंय हा महत्त्वाचा सवाल आहे. आता त्यांनी जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे राहुल गांधींना ते प्रतिज्ञापत्र खरं तर हास्यास्पद आहे, कारण आरोप झालेले आहेत निवडणूक आयोगावर आणि निवडणूक आयोग आता काय म्हणतंय राहुल गांधींना तर तुम्ही या संदर्भात स्पष्टीकरण द्या किंवा तुम्ही या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करा, नाहीतर तुम्ही देशाची माफी मागा. खरं तर निवडणूक आयोगाने या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर केलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की आमच्यावर झालेले हे आरोप चुकीचे आहेत. मात्र निवडणूक आयोग आता राहुल गांधींनाच कुठेतरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताय, ज्या निवडणूक आयोगावर इतके गंभीर सवाल उपस्थित करण्यात आले. त्यामुळे अर्थात या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगाच्या या भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटते नक्की सांगा. सतीश पाटील नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात राहुल गांधींनी मुद्दा दाखवला आहे तो कर्नाटकातील आहे आणि नोटीस काढत आहेत युपीचे सीईओ. तर अर्थात त्याला एक वेगळा संदर्भ आहे, कारण एका व्यक्तीचं मतदान हे कर्नाटकामध्ये देखील आहे आणि युपीमध्ये देखील आहे आणि म्हणून युपीचे सीईओ या संदर्भातलं स्पष्टीकरण देतात. त्याबरोबरच अरविंद चव्हाण नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात निवडणूक आयोगानं ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला पाहिजे, पण ते तसं करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यासोबतच सतीश पाटील असं म्हणतात की राहुल गांधींना एक पर्याय निवडायला आधी आयोग डिजिटल डेटा तयार आहे का? अर्थात राहुल गांधींच्या या मागणी संदर्भात निवडणूक आयोग काहीच म्हणत नाहीये आणि तो डिजिटल डेटा काही राहुल गांधींना द्यायला निवडणूक आयोग तयार नाही आणि त्यामुळेच राहुल गांधींचा प्रश्न आहे की तुम्ही तो digital readable, machine readable data आम्हाला का देत नाहीये? आणि त्याच प्रश्नावर राहुल गांधी अजूनही ठाम आहे. निकांत घुगे नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात इलेक्शन कमिशन हे त्यांच्या पद्धतीनं कारवाई करत नाही, वर्तुळ येतात तेच काम करतात, बाकी महाराष्ट्रात पण तेच चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शुभम सोनावणे नावाचे प्रेक्षक आहेत, ते म्हणतात की ECI स्वतःवरचे आरोप क्लिअर करण्यापेक्षा राहुल गांधींना खोटे साबित करण्याला जास्त इम्पॉर्टन्स देत आहेत. सर्व जबाबदारी ऑपोजिशनने घ्यायची असते आता आणि government and government related organisation काही जबाबदारी नाहीये. नंदकुमार गुरव असं म्हणतात की राहुल गांधी बरोबर बोलत आहेत. सुनील खलडे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात शाश्वत घटनेचे भांडाफोड केल्याने आयोगाकडे काहीच उत्तर नाहीये. त्यामुळे अनेक प्रतिक्रिया येत आहेत प्रेक्षकांच्या, या प्रतिक्रिया आपण वाचत राहणारच आहोत. इलेक्शन कमिशननं जे पत्र दिलेलं आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ॲज you R aware, म्हणजे राहुल गांधींना उद्देशून जे पत्र देण्यात आलेलं आहे कालच इलेक्शन कमिशननं जारी केलेलं आहे, त्यामध्ये असं म्हटलेलं आहे as you are aware the electoral rolls are prepared in a transparent manner. जी काय प्रक्रिया आहे ती पूर्णपणे ट्रान्सपरंट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. As per the Representation of the People Act 1950, the Registration of Electoral Rolls 1950 and the instructions issued by the Election Commission of India from time to time. The latest electoral rolls were shared with the representative of INC as under. त्यांनी म्हटलेलं आहे की काय काय रोल्स असतात ते सगळं आम्ही काँग्रेसला त्यावेळी कळवलेलं होतं. ते म्हणतात you are kindly requested to sign and return the enclosed declaration. ते असं म्हणतात it is understood that during a press conference held today you had mentioned about the inclusion of ineligible electorals and exclusion of eligible electorals in the electoral rolls cited at para 3 above. आणि त्यामुळेच ते असं म्हणतात की या संदर्भात तुम्ही एक पत्र जे काय आम्ही तुम्हाला पाठवलेलं आहे त्यावर सही करून आम्हाला ते पाठवावं. आणि त्यासोबतच ते असंही म्हणत आहेत की नेसेसरी जी काही प्रोसिडिंग्स आहे या संदर्भातली ती तुम्ही ती जारी करावी किंवा त्या संदर्भातली त्याची पूर्तता तुम्ही करण्यात यावी अशी मागणी त्यांनी राहुल गांधींकडे केलेली आहे. त्यामुळे दोनच पर्याय आहेत. आता राहुल गांधी यातला कुठला पर्याय निवडणार हा महत्त्वाचा भाग आहे. अर्थात आणखी एक तिसरा पर्याय राहुल गांधींच्या समोर, तो म्हणजे कायदेशीर मार्गाचा. आता तो पर्याय राहुल गांधी का स्वीकारत नाही हा प्रश्न आहे. मात्र असंही सांगितलं जात आहे की राहुल गांधी जनतेसमोर हे प्रश्न मांडतायत. न्यायालयीन लढाई लढण्यापेक्षा आता जनतेसमोर जे काही सत्य आहे ते मांडण्याचा राहुल गांधींचा प्रयत्न आहे आणि त्याच्या माध्यमातून कदाचित पुढे जाऊन एक जन आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न राहुल गांधींचा असू शकतो.
कालच्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये, ज्या बैठकीमध्ये इंडिया आघाडीचे सगळे प्रमुख घटक पक्षांचे नेते उपस्थित होते, तिथे देखील या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते आणि या बैठकीमध्ये देखील राहुल गांधींनी या संदर्भातलं प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रीय स्तरावर एक मोठं आंदोलन या EVMच्या विरोधामध्ये, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उभं राहू शकतं असा अंदाज आता वर्तवला जातोय आणि त्याची झलक आज बेंगलुरूमध्ये पाहायला मिळालेली आहे. कारण बेंगलुरूमध्ये या सगळ्या विरोधात म्हणजे काल राहुल गांधींनी जे काय आरोप केलेले आहेत निवडणूक आयोगावर, या संदर्भात एक मोठी रॅली काढण्यात आली आहे, एक मोठी सभा आयोजित करण्यात आलेली होती. कारण कालचं जे काही उदाहरण राहुल गांधींनी दिलेलं आहे ते बेंगलुरू सेंट्रल मतदारसंघाचं उदाहरण आहे आणि त्यामुळे बेंगलुरूपासून या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली आहे. मात्र बेंगलुरूच्या या सभेमध्ये बोलताना देखील राहुल गांधींनी अगदी सुरुवातीलाच त्यांच्या भाषणामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राचा उल्लेख केलाय आणि राहुल गांधी वारंवार सांगतात की संशय कुठे बळावला तर जेव्हा महाराष्ट्राची निवडणूक त्यांनी हारली किंवा महाराष्ट्राच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तेव्हापासून त्यांचा संशय वाढला आणि तिथूनच या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली असं राहुल गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की लोकसभेमध्ये, दुसरी ब्रेकिंग आपण बघतोय, लोकसभेमध्ये महाराष्ट्रात आमचा विजय झाला, 4 महिन्यांनी भाजपचा महाराष्ट्रात विजय झाला, हा निकाल आश्चर्यकारक होता. विधानसभेत 1 कोटी नवीन मतदारांनी मतदान केलं, 1 कोटी मतदान जादूनं मतदान टाकण्यासाठी आले. त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभेला जेवढे मतदार महाराष्ट्रामध्ये होते त्यापेक्षा विधानसभेला 4-5 महिन्यातच 1 कोटी मतदार हे महाराष्ट्रामध्ये वाढले आणि कुठली तरी जादू झाली आणि अचानकपणे हे नवीन मतदार महाराष्ट्रामध्ये मतदान करायला आले. जिथे हे नवीन मतदार आले तिथेच भाजपचा विजय झाला असा दावाही राहुल गांधी करतायत. ज्या ज्या मतदारसंघामध्ये नवीन मतदारांची संख्या वाढली तिथे तिथे भाजपचा थेट विजय झालेला आहे असा दावा राहुल गांधी करतायत. पुढे ते असं म्हणतायत की आमच्या आघाडीची मतं कमी झाली नाहीत. ते असं म्हणतायत की आमची मतं जेवढी आम्हाला लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाली होती तेवढीच मतं आम्हाला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतही मिळालेली आहे. आमची मतं कमी झाली नाही तर सत्ताधाऱ्यांची मतं वाढली असं राहुल गांधी म्हणतात. आणि पुढे ते म्हणतात की वाढलेली सगळी मतं ही भाजपच्या खात्यात गेली, ही महत्त्वाची बाब आहे आणि तेव्हाच आम्हाला वाटलं काहीतरी गडबड आहे. नेमकं काय सांगायचंय राहुल गांधींना या सभेच्या माध्यमातून हे आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्राचा उल्लेख करत राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर कुठले नवे आरोप केले ते पाहूयात.
इसका foundation one man one vote.
ಈ ಒಂದು ಪುಸ್ತಕದ ಮೂಲಭೂತ ಅಡಿಪಾಯ ಏನಂತಂದ್ರೆ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನಿಗೆ ಒಂದೇ ಮತ ಅನಂತದ್ದು ಅದರ ಅಡಿಪಾಯ.
हर हिंदुस्तानी नागरिक को यह संविधान एक वोट का अधिकार देता है।
ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಭಾರತೀಯ ಪ್ರಜೆಗೂ ಕೂಡ ಈ ಸಂವಿಧಾನ ಪುಸ್ತಕದ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ಒಂದೇ ಒಂದು ಮತದ ಹಕ್ಕು ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಕೊಡಂತದ್ದು.
पिछले चुनाव में बीजेपी ने कहा, मोदी जी ने, इनके नेताओं ने इस पर आक्रमण किया,
ಕಳೆದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿಯ ಮುಖಂಡರುಗಳು, ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರು, ಅವರ ಪಕ್ಷದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಈ ಒಂದು ಪವಿತ್ರವಾದಂತಹ ಗ್ರಂಥದ ಮೇಲೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ರೀತಿಯಾದಂತಹ ಪ್ರಹಾರಗಳನ್ನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
हिंदुस्तान की संस्थाओं को खत्म करके इस पर आक्रमण किया।
ಭಾರತ ದೇಶದ ವಿವಿಧವಾದಂತಹ ಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನ ಅದರ ಮೇಲೆ ಪ್ರಹಾರ ಮಾಡಿ ಈ ಒಂದು ಸಂವಿಧಾನನ ಮುಗಿಸಂತ ಷಡ್ಯಂತ್ರ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ರು.
पिछले चुनाव में हमारे सामने एक सवाल उठा।
ಕಳೆದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮುಂದೆ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆ ಉದ್ಭವಿಸಿತು.
लोकसभा का चुनाव हुआ, उसके बाद महाराष्ट्र का चुनाव होता है।
ಲೋಕಸಭೆಯ ಒಂದು ಚುನಾವಣೆ ಆಯ್ತು. ಆ ಲೋಕಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯ ಬೆನ್ನಲ್ಲೇನೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿನ ವಿಧಾನಸಭೆಯ ಚುನಾವಣೆ ಆಯ್ತು.
लोकसभा में हमारा गठबंधन महाराष्ट्र के चुनाव को जीतता है
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಲೋಕಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾ ಮೈತ್ರಿಕೂಟ ಅಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಜಯನ ಸಾಧಿಸುತ್ತೆ.
और फिर 4 महीने बाद बीजेपी महाराष्ट्र में विधानसभा जीतती है।
ಅದಾದ ನಂತರ ಕೇವಲ 4 ತಿಂಗಳೊಳಗೆ ಬಿಜೆಪಿಯಲ್ಲಿ ವಿಧಾನಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಗೆಲುವನ್ನ ಸಾಧಿಸುತ್ತೆ.
आश्चर्यजनक नतीजा था।
ಇವತ್ತು ಅದರ ಪರಿಣಾಮ ಏನಾಗಿದೆ?
हमने पता लगाया तो पता लगा कि 1 करोड़ नए वोटरों ने वोट किया विधानसभा में।
ಇವತ್ತು ನಾವು ಆ ಒಂದು ಫಲಿತಾಂಶದಲ್ಲಿ ಪತ್ತೆ ಹಚ್ಚಿದ್ದೇನಂತಂದ್ರೆ, ವಿಧಾನಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಹೊಸದಾಗಿ 1 ಕೋಟಿ ಜನ ಮತದಾನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತೇಳಿ.
1 करोड़ नए लोग जिन्होंने लोकसभा में अपना वोट नहीं डाला था, जादू से ये विधानसभा में वोट डालने निकल आए।
1 ಕೋಟಿ ಜನ ಲೋಕಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಯಾರು ಮತ ಹಾಕಿರ್ಲಿಲ್ವೋ ಆ ಜನ 1 ಕೋಟಿ ಜನ ಹೊಸದಾಗಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ನಡೆದಂತ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ತಿನ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಮತದಾನ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ ನಾವು ಗಮನಿಸಿದ್ದೇವೆ.
और जहां भी ये नए वोटर आए वहां पर बीजेपी चुनाव जीती।
ಅದರ ನೇರವಾದಂತ ಪ್ರತಿಫಲ ಏನಾಗುತ್ತಂತಂದ್ರೆ, ಆ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿ ಪಕ್ಷ ಜಯನ ಸಾಧಿಸುತ್ತೆ.
हमारे गठबंधन के वोट कम नहीं हुए,
ನಮ್ಮ ಒಂದು ಮೈತ್ರಿಯ ಫಲಿತಾಂಶದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮತಗಳ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ಚೂರು ಕೂಡ ಕಡಿಮೆ ಆಗಿಲ್ಲ.
जितने हमें लोकसभा में मिले उतने ही हमें विधानसभा में मिले
ನಮ್ಗೆ ಲೋಕಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಮತಗಳು ನಮ್ಗೆ ಸಿಕ್ಕಿತ್ತೋ ವಿಧಾನಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಕೂಡ ನಮ್ಗೆ ಅಷ್ಟೇ ಮತ ಸಿಕ್ತು.
और सारे के सारे जो वोटर बढ़ाए गए वो बीजेपी के खाते में गए।
ಆದ್ರೆ ಹೊಸದಾಗಿ ಏನು ಮತಗಳನ್ನ ಪಟ್ಟಿಗೆ ಸೇರ್ಸಿದ್ರೋ ಆ ಎಲ್ಲಾ ಮತಗಳು ಕೂಡ ಬಿಜೆಪಿ ಪಕ್ಷದ ತೆಕ್ಕೆಗೆ ಹೋಗಂತಾಗಿದೆ.
उस दिन हमने डिसाइड किया कि कुछ ना कुछ दाल में काला है।
ಆವತ್ತು ನಾವು ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿದ್ವಿ, ಈ ಒಂದು ಚುನಾವಣೆಯ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಲ್ಲಿ ಏನೋ ಒಂದು ಸಂದೇಹಾಸ್ಪದವಾದಂತ ವಿಷಯ ಇದೆ ಅಂತೇಳಿ.
कर्नाटक में हमारी जो सर्वेस थी, हमारी जो पोलिंग थी, हमें 15 या 16 सीट दे रही थी।
ನಮಗೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಲೋಕಸಭೆಯ ಚುನಾವಣೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ನಡೆಸಿದಂತ ಆಂತರಿಕವಾದಂತ ಸಮೀಕ್ಷೆಯಲ್ಲಿ ಖಚಿತವಾಗಿ ನಮ್ಗೆ 15ರಿಂದ 16 ಸೀಟ್ ಬಂದೇ ಬರುತ್ತೆ ಅಂತ ವಿಶ್ವಾಸ ನಮಗಿತ್ತು.
हमारी पोलिंग के मुताबिक 16 सीटों में हम आगे थे, हमें जीतना था
ನಮ್ಮ ಒಂದು ಆಂತರಿಕ ಸಮೀಕ್ಷೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ನಮ್ಗೆ ಹೇಳ್ತು, ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ 16 ಲೋಕಸಭೆ ಸೀಟ್ಗಳನ್ನ ನಾವು ಗೆಲ್ಲೇಬೇಕಂತೇಳಿ.
और हम जीते 9 में।
ಆದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಫಲಿತಾಂಶ ಸಿಕ್ಕಿದಾಗ 9 ಗೆಲುವಾಗಿದ್ದು.
तर एक डिस्क्लेमर द्यायचा राहिला होता खरं तर राहुल गांधींच्या या भाषणाचं, म्हणजे हे भाषण झालं बेंगलुरूमध्ये, त्यामुळे त्याचं ट्रान्सलेशन केलं जात होतं आणि त्यामुळे तुम्हाला हे ट्रान्सलेशनही ऐकायला मिळत असेल. दरम्यान राहुल गांधींनी आज एक नवीन व्हिडिओ जारी केलेला आहे त्यांच्या पेजवर आणि काही नवीन आरोपही केलेले आहेत. कालच्या या इतक्या गंभीर आरोपानंतर आज राहुल गांधी नेमकं काय बोललेत हे देखील मी तुम्हाला सांगते. एका बाजूला बेंगलुरूमध्ये ही जी रॅली आहे तर त्या रॅलीच्या माध्यमातून काँग्रेसनं काही महत्त्वाचे मोठे गंभीर आरोप केलेले आहेत आणि बेंगलुरूपासून या रॅलींना सुरुवात झालेली आहे. आता देशभरामध्ये अशा प्रकारच्या रॅली झाल्या तर आश्चर्य वाटायला नको, काँग्रेसकडनं अशा रीतीनं जनआंदोलन उभं केलं जाईल अशीच दाट शक्यता वर्तवली जाते आहे. आता राहुल गांधी आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय बोललेत हे देखील मी तुम्हाला सांगते. तर ते असं म्हणत आहेत की त्यांनी खरं तर ना केंद्रीय निवडणूक आयोगावर काही मोठे सवाल, आणखी काही सवाल उपस्थित केले. ते असं म्हणतात, देशभरामध्ये 100 ठिकाणी मतचोरी झालेली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला 25 जागा कमी मिळाल्या असता तर मोदी पंतप्रधान झाले नसते आणि इंडिया आघाडीचं सरकार स्थापन झालं असतं. इतका मोठा दावा राहुल गांधी करतायत. विजयासाठी मोदींना किंवा भाजपला 25 जागा कमी पडत होत्या आणि त्यामुळे अशा जागांवर कुठेतरी मतांची चोरी झाली असा दावा राहुल गांधींनी केलेला आहे. आणि त्यामुळेच मशीन रिडेबल मतदार यादी आम्हाला न देण्याचा निर्णय जेव्हा निवडणूक आयोगानं घेतला तेव्हा आमचा संशय बळावला, किंवा जेव्हा CCTV footage आता डिलीट केलं जाणार आहे 45 दिवसांनी असा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला तेव्हा आमचा संशय बळावला असं राहुल गांधी म्हणतात. पुढे ते असं म्हणतात, त्यांनी पुन्हा एकदा कर्नाटकची मतदार यादी ही स्क्रीनवर दाखवत असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्राचे निकाल पाहिल्यानंतर आमच्या शंका निश्चित झाल्या की निवडणूक चोरी झाली आहे. मशीन रिडेबल मतदार यादी दिल्यानं आम्हाला खात्री पडली की निवडणूक आयोगानं भाजपशी संगनमत करून महाराष्ट्राची निवडणूक चोरली आहे. ते पुढे असंही म्हणतात की आम्ही इथे मतदान चोरीचं मॉडेल सादर केलंय. मला वाटतं की हे मॉडेल देशातील अनेक लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांमध्ये वापरलं गेलं. कर्नाटक निवडणूक आयोगानं राहुलच्या या म्हणजे नंतर कर्नाटकच्या निवडणूक आयोगानं देखील त्या राहुल गांधींच्या या आरोपांवर प्रतिज्ञापत्र मागवलंय आणि त्यांनी लेखी तक्रार करावी जेणेकरून पुढील कारवाई करता येईल असं म्हटल्याचे माहिती समोर येते. पुढे राहुल गांधी असं म्हणतात की महाराष्ट्राच्या मतदार यादीतील 40 लाख बनावट नावं, रहस्यमय मतदार हे आले कुठून? महाराष्ट्रात काही महिन्यात लाखो मतदारांची नावं यादीमध्ये जोडण्यात आली, जी खूपच चिंताजनक आहेत. 40 लाख मतदार गूढ आहेत. 5 महिन्यात येथे अनेक मतदार जोडले गेले. निवडणूक आयोगानं मतदार यादीबद्दल उत्तर द्यावे. मतदार यादी बरोबर आहे की चूक हे त्यांनी सांगावं. त्यासोबतच आणखी एक सवाल त्यांनी पुन्हा पुन्हा उपस्थित केलाय, तो म्हणजे सायंकाळी 5 नंतर मतदानात वाढ होणं हे देखील आश्चर्यकारक आहे. संध्याकाळी 5 नंतर मतदार कसे वाढले, निवडणूक आयोगानं याचंही उत्तर द्यावं असं राहुल गांधी म्हणतात. आणि काँग्रेस पक्षानं या सगळ्या संदर्भात हे प्रश्न उपस्थित केल्यानंतर आता यावर आता प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. अर्थात भाजपचे नेते यावर प्रतिक्रिया देतात आणि दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोग देखील या संदर्भात म्हणजे खरं तर राहुल गांधींनाच पर्याय देते की तुम्ही आता एक पर्याय निवडा, आयदर तुम्ही केलेले हे सगळे आरोप खरे आहेत आणि आम्ही ते त्याची जबाबदारी स्वीकारतो असं म्हणत प्रतिज्ञापत्र सादर करा, नाहीतर देशाची माफी मागा. मात्र राहुल गांधी त्यांचा लढा कायम सुरू ठेवणार असल्याचं कळतंय. मात्र कायदेशीर पर्याय ते काही अवलंबत नाहीये, हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे जनतेसमोर आता त्यांनी हा प्रश्न मांडलेला आहे. आता जनता या सगळ्या संदर्भात कशा रीतीनं रिॲक्ट होते बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळेच माझा मगाशी तुम्हाला प्रश्न होता की तुम्हाला नेमकं काय वाटतं, महाराष्ट्र निवडणुकीमध्ये चोरी झाली आहे मतांची, महाराष्ट्राची निवडणूकच चोरण्यात आली आहे? तुमची मतं तुम्ही कमेंट करून नक्की मांडा. सतीश पाटील असंही म्हणतात, खरं तर जो मुद्दा मी मांडला की इलेक्शन कमिशन राहुल गांधींविरोधात न्यायालयात का जात नाही नोटीस नोटीस खेळण्यापेक्षा, असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात तो मुद्दा निवडणूक आयोगालाच विचारायला पाहिजे, तेच याचं उत्तर देऊ शकतात. 45 दिवसात व्हिडिओग्राफी डिलीट करण्याची घाई करण्यात आली, त्यातच सर्वांनी सर्व काही समजून घ्यावं, निर्मला पवार यांची कमेंट आहे. अर्थात राहुल गांधींचाही म्हणणं आहे की यामुळेच आमचा संशय बळावला. हनुमंत पाटील नावाचे प्रेक्षक येथे म्हणतात, the exit polls in Maharashtra were showing different results and the results are somewhat different, so Rahul Gandhi statement may be true. ते म्हणतात एक्झिट पोल जे महाराष्ट्राचे आले होते त्याचे आकडे वेगळे होते, मात्र जो निकाल महाराष्ट्राचा लागला तो पूर्णतः वेगळा होता आणि त्यामुळेच राहुल गांधी हे कदाचित खरे असू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात असे अनेक मुद्दे आहेत, खूप गुंतागुंतीचं हे सगळं प्रकरण आहे. या प्रकरणाचा आता सोक्षमोक्ष कशा लागणार हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. राहुल गांधींच्या या जन आंदोलनानं काय साध्य होणार? राहुल गांधी जर कोर्टात गेले तर तिथे त्यांचं म्हणणं ते मांडू शकतात का? त्यांच्या कायदेशीर लढाईला यश येऊ शकतं का? हे बघणे तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र राहुल गांधींनी तरी सध्या या सगळ्या संदर्भातले पुरावे सादर करून जनतेच्या मैदानामध्ये हे सगळं समोर आणलेलं आहे. जनतेचीच रिॲक्शन त्यांना अपेक्षित आहे. अर्थात बिहार निवडणुकीआधी हा मुद्दा आणखी तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रातही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, इथेही VVPAT machine वापरणार नाही असं निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यावरनं बऱ्यापैकी विरोधक आक्रमक होऊ शकतात. कालच्या इंडिया ब्लॉकच्या बैठकीमध्ये या संदर्भात बरीच चर्चा झाल्याचंही कळतंय. त्यामुळे आता विरोधक कशा रीतीनं आक्रमक पवित्रा घेतात आणि महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या सगळ्याचा किती परिणाम होतो हेच बघणं महत्त्वाचं आहे. मात्र जे काही महत्त्वाचे अपडेट्स येतात निवडणूक आयोगाकडनं आणि राहुल गांधींकडनं, सगळ्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवत राहा. Mumbai Tak.in ही आमची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आम्ही या संदर्भातल्या सविस्तर बातम्या वेळोवेळी पोस्ट करतोय आणि त्यासोबतच मुंबई तकच्या व्हिडिओ सेक्शनमध्ये आणि लाईव्ह सेक्शनमध्ये या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्यामुळे Mumbai Tak बघत राहा. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आत्ता या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.